सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. राज्यात सोयाबीन काढण्याची लगबग सुरू आहे आणि अशातच हवामान विभागाकडून परतीच्या पावसाबद्दल मोठी अपडेट समोर आली आहे. नमस्कार, पाहूया सविस्तर बातमी. Weather update, दिवाळीत धोधो कोसळणार, परतीचा पाऊस त्रास देणार, वाचा रिपोर्ट. महाराष्ट्रात परतीचा पाऊस अजूनही कायम असून दिवाळीतही काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागानुसार 15 ते 20 ऑक्टोबर दरम्यान राज्यात ढगाळ वातावरण आणि पावसाची शक्यता राहणार आहे. मान्सून राज्यातून माघारी फिरत असला तरी काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो. Weather update, दिवाळीच्या सणाला लवकरच सुरुवात होत आहे. दिवाळी अवघ्या काही दिवसांवर आली असताना राज्यात अजूनही परतीचा पाऊस पूर्णपणे थांबलेला नाही. हवामान विभागानुसार राज्यातील काही भागांमध्ये अजूनही पावसाची शक्यता कायम आहे. काही ठिकाणी पावसाचा जोर कमी होईल, पण काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम प्रमाणात सरी बरसतील असे म्हटले जात आहे. मागील काही दिवसांपासून राज्यात पावसाची तीव्रता कमी झाली आहे. असे असले तरीही पुढच्या काही दिवसात पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. राज्यातील काही भागांत पावसाचा जोर ओसरेल, पण काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे असे हवामान विभागाकडून वर्तवण्यात आले आहे. सध्या मान्सून राज्यातील बहुतेक भागातून माघारी फिरला आहे. पूर्व विदर्भातील गडचिरोली जिल्ह्यातील काही भागात पाऊस सक्रिय आहे. पुढच्या 2 ते 3 दिवसात तेथूनही पाऊस परतेल. तरीही दिवाळीच्या काळात म्हणजेच 15 ते 20 ऑक्टोबर दरम्यान राज्यात काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील आणि हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. तसेच मुंबईतही 16 आणि ऑक्टोबर 17 या 2 दिवसात पाऊस पडू शकतो. हवामान विभागानुसार मान्सून आता देशाच्या सुमारे 85% भागातून परतला आहे. पुढील काही दिवसांमध्ये देशातील उर्वरित भागातूनही मान्सून माघारी फिरणार आहे. यादरम्यान काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मान्सून साधारणपणे 15 ऑक्टोबरच्या सुमारास देशातून पूर्णपणे परतेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तुमच्याकडे हवामान कसं आहे कमेंट करून नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.